वळूया पुढल्या बातमीकडे. भर रस्त्यात गुंडांसोबत केक कापून बर्थडे सेलिब्रेशन करण्यात आलंय. पोलिसांनी गुंडांसोबत केक कापल्यानं नवा वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत. पोलीस शिपाई प्रवीण पाटील यांचं वादग्रस्त बर्थडे सेलिब्रेशन आणि हे गावगुंड पोलिसाचं बर्थडे सेलिब्रेशन करताना आढळून आले. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी अविनाश परबर आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. अविनाश, पिंपरी चिंचवडमधली घटना आहे. पिंपरी चिंचवड सध्या अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या घटनांमुळे फारच चर्चेत आहे. या सगळ्या घटनेसंदर्भात अधिक काय माहिती आहे?
हा नक्की अतिशय धक्कादायक बाबी समोर आलेली आहे. गुंडासोबत रात्रीचे बारा वाजल्यानंतर दुसरा दिवस सुरू होता त्या पोलीस कर्मचाऱ्याचं बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे.
जी
खरं तर दहा वाजल्यानंतर फटाके देखील फोडण्याला बंदी आहे. असं असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये रात्री बारा नंतर फटाके देखील फोडण्यात आलेले आहे. त्याचबरोबर या सर्व सेलिब्रेशनचं ड्रोनद्वारे चित्रीकरण देखील करण्यात आलं आणि तेच संपूर्ण चित्रीकरण सोशल मीडियावर देखील पसरवण्यात आलं.
जी
परंतु एका पोलीस कर्मचाऱ्यांनी गुंडांसोबत हा बर्थडे सेलिब्रेशन केल्यामुळे पोलीस खरंच नागरिकांची सुरक्षा पोलीस सुरक्षा करणार का आणि नागरिक हे सुरक्षित आहे का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. आता यावर संपूर्ण या घटनेवर पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
जी
परंतु आता या पोलीस कर्मचाऱ्यांनी इतका मोठा आणि ते देखील धक्कादायक बाब म्हणजे सांगवी पोलीस स्टेशनच्या समोर हा संपूर्ण प्रकार झालेला आहे.
जी
त्यामुळे भर रस्त्यामध्ये नागरिकांच्या ज्या ठिकाणाहून वाहतूक होते त्या मध्य रस्त्याच्या मध्ये अशा प्रकारचं सेलिब्रेशन करणे कितपत योग्य आहे हे देखील आता नागरिक प्रश्न उपस्थित करू शकतात. परंतु अशा प्रकारचं सेलिब्रेशन करणं पोलिसांना कितपत योग्य वाटतं हा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
जी नक्कीच अविनाश, धन्यवाद आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता.